नमस्कार मित्रांनो, मी अग्नी श्रवण. आता आज गणेश चतुर्थी, सात तारीख, सात सप्टेंबर. तर आज आमच्याकडे गणपती आगमन आहे. काही जण आदल्या दिवशी आणतात काही कारणामुळे, त्यांना हिरे वगैरे लावायचे असतात म्हणून, परंतु आमच्याकडे त्याच दिवशी आणतो आम्ही. तर आता आम्ही चाललो गणपती आणायला. तर मी चालत खरं तर चालत नाही चाललो, इकडे बाईक आहे, दादा तिकडे उभा आहे. तर तो आला की इकडनं आम्ही जाणार आहोत. तर आहे ना तिथे गणपती बनवले जातात आणि इकडे वरच्या घरात आम्ही खालच्या घरात.
चिट्या नाही त्याला मी नाही बोलू शकत नाही कोणाला. ज्यांच्या चिट्या त्याला मी बाबा सांगतो नाही.
तिथून घेतो मी काय पुढे.
तुझा रे नाद घुमला मोरया, तुझा रे नाद घुमला, नभदाटून आले सरी बर सुनी आल्या, नभदाटून आले सरी बर सुनी आल्या, सरी बर सुनी आल्या, देवा तुझ्या स्वागताला. मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला. दीप सुमनानी आरास करीतो, गणराया तुझला मनोमनी स्मरतो. गणराया तुझला मनोमनी स्मरतो. भावनाही देवा वेड तुझे लागले, माझे मला विसरून तुला सारे वाहिले. माझे मला विसरून तुला सारे वाहिले.
तर आता गणपतीचं स्था आगमन झालं आहे. तर आता चाललो आपण गणपतीसाठी दुर्वा लागतो, अजून सोनवल्या थेरडे ते आणायला चाललो आहे. तर तिकडे आपला वैभव आहे, त्याच्याबरोबर जायचं आहे, त्याला पण घेऊन जायचं आहे. तर चाललो आपण आता तिकडे. तर आता आपण इकडे थेरडे नाही आलो. ते बघा इकडे थेरडे आहेत, यांना थेरडे थेरडे म्हणतात ही फुलं. आता पुढे आतमध्ये तिकडे जास्त लागतात, तिकडूनच नेले होते. हे बघा कुड्याचं झाड, कुड्याची पानं काढूयात.
हां,
तर अशी तोडायची असतात ती. हे बघा असे
अंडे सकट नाही कधी हां.
पडलं. तर आपण शाळेत आलोय, मराठी शाळेत. आणि इकडे दुर्वा असतात ते बघा, इकडे दुर्वा. तर हे दुर्वा काढून एकवीस जोड्या म्हणजे एकवीस दुर्वा लागतात. तर एकवीस दुर्वा तो काढतो. हे बघा थेरडे, जास्वंदीचं फुल आणि दुर्वा आपण घेतलात. आणि आता तिकडे सोनवलं आपल्या घराजवळच आहेत, तर त्या काढायच्या आपण तिथून. तरी आता तिळाची फुलं काढतोय. हे बघा ही तिलाची फुलं. आणि तिथे काय रे थेरडे सोनवल्या, तर सोनवल्या तिथेच. आणि हे तिलाची फुलं.
पाहिजेत की नाही?
हे बघा हे आता आणले सोनवले वगैरे सगळं. आता पूजा चालली इकडे.